नमस्कार मैत्रिणींनो, खूप दिवसातून व्हिडिओ करतोय, कारण तब्येत बरी नव्हती म्हणून व्हिडिओचं काय मनावर घेतलंच नाही, म्हणून आज केली पौष्टिक अशी शेंगदाण्याची चिक्की आहे. ते शेंगदाणे मी भाजून आणि साल काढून घेतले आहेत. प्रमाणबद्ध साहित्यात एकदा ही चिक्की करून बघा, एकदम मस्त होते. येथे आपल्याला दोन वाटी शेंगदाणे लागणार आहेत आणि एक वाटी गूळ लागणार आहे. ते मी अर्धा किलो शेंगदाणे आणि एक वाटी गूळ घेतला आहे आणि आता तो कढईमध्ये टाकून दोन चमचे पाणी टाकून या पद्धतीने आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. व्हिडिओ दाखवला आहे त्या पद्धतीने पाक करून घ्या. आणि माझी व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, परफेक्ट प्रमाणात आपला पाक तयार झाला आहे आणि त्याच्यामध्ये मी शेंगदाणे टाकून घेतले आहेत आणि एकसारखे हलवून आपल्याला एका ताटावरती या पद्धतीने पसरवून घ्यायचे घ्यायचे आहेत. हे बघा, आपली शेंगदाण्याची चिक्की येथे तयार झाली आहे. तुम्हाला हवे त्या आकारात ही चिक्की तुम्ही पाडू पाडून घेऊ शकता. Thank you.